नाशिक देवळाली कॅम्प येथील शिंगवे बहुला गावातील घरावर लष्कराचे पॅराशूट कोसळले. मात्र यात कुठलीही जीवितहानी झाली नसून लष्कर जवानास दुखापत झाली असून त्यास पुढील उपचारासाठी ताबडतोब देवळाली कॅम्प येथील लष्करांची मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून शिंगवे बहुला येथील ज्या घरावर पॅराशूट पडले त्या घराचे नुकसान झालेले आहे. लष्कराच्या नाईस राईट्स युनिटच्या वतीने लष्करी जवान पॅराशूट प्रशिक्षण घेत असताना नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजेदरम्यान प्रशिक्षण घेत असताना पॅराशूटमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने पॅराशूटसह जवान शिंगवे बहुला गावातील राहणाऱ्या कौसाबाई चव्हाण यांच्या घरावर कोसळले असता त्वरित लष्करी जवान अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि जवानास उपचारासाठी मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. मात्र इतर कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र कौसबाई चव्हाण यांच्या घराचे नुकसान झाले आहे. ते लष्करी अधिकाऱ्यांनी त्यांचा खर्च भरून दिलेला आहे. देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस ही घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र लष्कराकडून देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली नाही. Bharat Chavan, B B S news, Deolali camp, Nashik.
हा, मग पत्र्यातून खाली गेला ना. हा.